नमस्कार फ्रेंड, आप देख रहे हैं हिवाळे सर चैनल. आपका मेरे चैनल में फिर से एक बार स्वागत है. तो दोस्तों, आज अपन देखने वाले झुळूक वर्कबुक का question and answer.
कविता का
तो दोस्तों, आपको मेरी एक रिक्वेस्ट है, चैनल को ज़रूर लाइक करना है और आप अगर मेरे चैनल पे फर्स्ट टाइम अगर आ गए हैं तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर करना है और बाजू में जो बेल आइकॉन दिया है उसको भी प्रेस करना है. तो चलो, आपका टाइम ज़्यादा नहीं लेने वाला, मैं जल्दी क्वेश्चन आंसर का वीडियो स्टार्ट करेंगे. तो चलो देखेंगे.
क्वेश्चन नंबर पहिला, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती 1, आकलन कृती, आकृती पूर्ण करा. ये बॉक्स वाला क्वेश्चन है. आकृति पूर्ण करा का इसका आंसर आएगा. पहले क्वेश्चन, सानुल्या झुळकेच्या इच्छा, ये छोटी सी जो झुळूक है उसकी इच्छा कौन कौन सी है? तो इसमें पहला आंसर, कधी बाजारात कधी नदी किनारी भटकावे, कधी बागेमध्ये तर कधी पडक्या वाड्या मागे लपावे. 3, कधी हळूच कानोसा घेत थबकत थबकत जावे. 4, कधी रमत गमत थेट भरारी घेत जावे. सानुल्या झुळकेच्या प्रवासाचे स्वरूप. उत्तर में आएगा, मन ओढ घेईल तिथे स्वैर झुकणे, कधी थांबत थांबत कानोसा घेत प्रवास करावा, कधी रमत गमत थेट भरारी मारणे. चौथा, नाना मौजा करीत स्वच्छंदी भटकणे. तिसरा क्वेश्चन, सानुली झुळकेची लोकोपयोगी कामे कोणकोणती? 1 आन्सर, वेळूच्या बनात बासरी वाजवून कणसाच्या कानात हितगुज सांगणे, दिशा दिशात सुगंध उधळणे, दिवसभर राबलेल्या माणसाच्या मुखावर टवटवी आणणे. 2, प्रश्न दुसरा 2, परिणाम लिहा. 1, झुळकेने कलिकेला स्पर्श केला. उत्तर, कलिका फुलून बघेपर्यंत तिथून पसार व्हावे. 2, बकुळीच्या फुलांना स्पर्श केला तो क्या हो जाएगा? आन्सर, बकुळीची फुले डोहात शिंपडावी. 3, पुढील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. 1, चुकली मुकली लकेर. इसका पहले का आन्सर, झऱ्याची झुळझुळ म्हणजे त्यांचे आनंदगीत असते. झुळूक झऱ्याच्या तरंगावर फिरली की मधुर ध्वनी निघतो, त्याला चुकली मुकली पाण्याची गोड मधुर लकेर म्हणजे तान असे म्हटले आहे. 2, पाचूचे मखमली शेत म्हणजे काय? आन्सर, शेतात जेव्हा पिकाची रोपे रुजतात व वर येतात तेव्हा ते हिरवीगार असतात. पाचू हे रत्नही हिरवे आहे. शेतातली ती हिरवीगार कोवळी रोपे म्हणजे जणू पाचूचे मखमली शेत आहे, अशी कल्पना केली आहे. कृती नंबर 2, आकलन कृती. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. पहिला क्वेश्चन, झुळकेला स्वैर झुकावे वाटते कारण? उत्तर आएगा, तिचे मन तिकडे ओढ घेते. 2, वेळूच्या बनात अलगूज वाजते कारण झुळकेच्या स्पर्शामुळे वेळूतून अलगुजाचा आवाज निघतो. 2, 1-2 शब्दात उत्तरे लिहा. 1, झुळकेने भेट दिलेली नैसर्गिक ठिकाणे कोणकोणती? तो नंबर 1 आन्सर, नदीचा काठ, झरा, डोह, जांभळी. 2, कवितेतील वर्णनावरून कवीने वर्णन केलेले ऋतू. ऋतू मतलब सीझन. हिवाळा. 3, झुळकेचा विश्रांतीचा प्रहर. उत्तर में आएगा संध्याकाळ. 3, चौकटी पूर्ण करा. Fill in the box. 1, झुळकेची 2 विशेषणे कोणकोणती? पहले बॉक्स में आएगा सानुली, दूसरे में बॉक्स में आएगा मंद. 2, शेताचा रंग कसा? पाचूचा हिरवा. तीसरा, नदीचा रंग कसा? बॉक्स में आएगा आंसर निळा. चौथा, मखमली कोण? तरंग. पांचवा, मौजा किती? नाना. वीडियो पूरा देखना है तो ही समझ में आएगा. अगर अभी तक आपने लाइक शेयर नहीं किया होगा तो जल्दी लाइक कीजिए और आप मेरे वीडियो में फर्स्ट टाइम अगर आ गए हैं तो सब्सक्राइब ज़रूर करना है और बाजू में जो बेल आइकॉन दिया है उसको भी प्रेस करना है ताकि ऐसे नए नए वीडियो की लिंक आपको ज़रूर मिल सकती है. कृति नंबर 3, स्वमत अभिव्यक्ती काव्य सौंदर्य. प्रश्न पहिला, झुळकेची परोपकारी वृत्ती तुमच्या शब्दात लिहा. आन्सर, एक छोटीशी मंद वाहणारी झुळूक स्वच्छंदी बागडताना ती काही गोष्टीमध्ये परोपकार करते. कलिकेचा सुगंध ती दाही दिशात उधळून देते. नंतर ती झऱ्याची लकेर चौफेर पसरते, शेतात जाते, कणसाच्या कानात हितगुज सांगते. सर्वत्र बागडल्यावर ती संध्याकाळी दिवसभर कष्ट करून दमून थकून बसलेल्या कष्टकऱ्याला मायेने बिलगते. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची टवटवी फुलवते. अशा प्रकारे कष्ट करणाऱ्या माणसाला प्रसन्न करण्याचा ती परोपकार करते. 2. प्रस्तुत कविता आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण तुमच्या शब्दात लिहा. उत्तर 1.
एक छोटीशी मंद झुळूक दिवसभर सर्वत्र स्वच्छंदपणे कशी हिंडते, याचे चित्रण कवी दामोदर कारे यांनी झुळूक कवितेत केले आहे. या कवितेत झुळकेला मानवी रूप बहाल केले आहे. ती अवखळ व खोडकर छोट्या मुलीसारखी मनमुराद आनंद घेत रानावनात बागडते आहे. ती कलिकेची खोडी काढते, पण सुगंध दाही दिशांना उधळते. ती नदीकाठी गाभुळलेल्या जांभळाचा सडा पाडते. ती झऱ्याचे संगीत सर्वांना ऐकवते. शेतातल्या सुगीची बातमी देते. वेळूच्या बनात बासरी वाजवते. कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आणते. यामुळे ही कविता मला खूप आवडते. व्याकरण. 1. विशेष्य व विशेषणाच्या जोड्या जुळवा. पिकलेली जांभळे, सानुली झुळूक, पडका वाडा, गोड लकेर. सामान्य रूपे ओळखा. गाण्याची, तो ची ये सामान्य रूप का विभक्ति प्रत्यय हटा देने का और जो बचेगा वो उसका सामान्य रूप रहेगा. तो गाण्याची आएगा गाण्या, वाड्यापाठी वाड्या, कलिकेला कलिके, झऱ्याची झऱ्या, मुखावर मुखा, कणसाच्या कणसा. 2. शब्द संपत्ती. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दाच्या जोड्या शोधून लिहा. व्हावे झुकावे, काठी वाड्यापाठी, हळुवार पसार, अलगूज हितगुज. 2. पुढील शब्दांना कवितेतील शब्द शोधा. छोटी सानुली, ताजेपणा टवटवी, बोट अंगुली, पावा अलगूज. विरुद्धार्थी शब्द लिहा. मंद जलद, सुगंध दुर्गंध, शांत अशांत, पिकलेली कच्ची, तिकडे इकडे, सानुली मोठे. कवितेतील जोड शब्द लिहा. रमत गमत, चुकली मुकली. लेखन नियमानुसार लेखन. पुढील शब्द शुद्ध करून लिहा. सानुली, तो ये पहला विलांटी दिया है ली का, उसका सेकंड वाला सानुली. झुळूक तो झुळूक, करेक्शन वर्ड करके दिया है. बकुळी बकुळी, तिन्ही सांजा तिन्ही सांजा. वाक्यप्रचार. पुढील वाक्यप्रचार व त्याचा अर्थाच्या जोड्या लावा. 1. कानोसा घेणे, चाहूल घेणे, पसार होणे, पळून जाणे, राबणे, कष्ट करणे. दोस्तों, यहाँ पे झुळूक के लेसन का क्वेश्चन एंड आंसर अपन यहाँ पे देखा है. झुळूक लेसन के एक्सप्लेनेशन में अपन जल्दी ही मिलेंगे. तब तक के लिए धन्यवाद.